या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जरा जोरात टाळ्या होऊ देत एकदा.
महायुतीचे उमेदवार, राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख, या तालुक्याचे माजी सभापती बाबूशेठ माप, तालुका प्रमुख भाजपाचे विवेक सुर्वे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश शेठ साळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले भाजपाचे नेते सतीशजी शेवडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष गजाननजी पाटील, नगरसेवक उमेश कुलकर्णी, आमचे शिवसेनेचे उपदल तालुका प्रमुख राजेंद्रजी साळवी, या विभागाचे विभाग प्रमुख योगेंद्र कल्याणकर, कोतवड्याचे विभाग प्रमुख तारक मयेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले अजिम चिकटे, माजी आमदार आदरणीय पाटील साहेब आणि व्यासपीठाच्या समोर देखील करतो त्यांनी व्यासपीठ कांचनताई नागवेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व तारखेला होणारं मतदान मतदान आहे आणि लोकसभेचे पंतप्रधान ठरवत असताना माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक नारा दिलेला आहे चारशे पारचा. मला माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्र पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना एक विनंती करायची आहे की देशाच्या चारशे खासदारांमध्ये राणेसाहेब देखील फार मोठ्या मताधिक्याने असले पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण शेवटी राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार सरकार आहे आणि या दोन्ही सरकारने मिळून या महाराष्ट्र राज्याचा विकास करण्याचा जो निर्णय घेतलेला होता त्याची पोचपावती आम्हाला या लोकसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मिळते. आणि म्हणून हा परिसर, जयगड परिसर, हा मच्छीमारांचा देखील परिसर आहे. या परिसरातल्या मच्छीमारांच्या दृष्टीनं अनेक उपाययोजना करण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घेतला. ज्या ज्या कंपनीच्या बाबतीतले जे काही निर्णय असतील, कंपनीनं जर अन्याय केला असेल तर त्या लोकांच्या मागे उभं राहण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. परंतु आता निर्णय लोकसभेच्या तोडा आणि वाटद जिल्हा परिषद गट हे दोन जिल्हा परिषद गट असे आहेत की ज्याच्यामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्र पक्षांची ताकद आहे. सगळ्या मंडळींनी जर मनापासून तर सात तारखेला जे मतदान होईल त्याच्यातलं ऐंशी टक्के मतदान हे महायुतीच्या उमेदवारांना म्हणजे राणे साहेबांना झालेले दिसेल. एवढी ताकद महायुतीच्या इथल्या सगळ्या परिसरातल्या आपल्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. फक्त आपण सगळ्यांनी एक दिलानं काम करण्याची गरज आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे.
आणि आपण जर एक दिलाने काम केलं तर समोरच्यांची ताकद किती आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. बाबूशेठ पाटील खाली बसलेले आहेत असे मला चिठ्ठी आली, बाबूशेठ पाटलांनी देखील व्यासपीठावर यावं. आता अनेक लोक मान्यवर खाली बसलेले आहेत, अनेक मान्यवर वर आहेत, त्याच्यामुळे खाली वर बसलं म्हणून कोणी राग मानू नये. शेवटी ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची अशी निवडणूक आहे आणि या निवडणुकीला आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आज चव्हाण साहेब, मी आपल्याला मनापासून इथं सांगू इच्छितो की या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन, म्हणजे शिवसेना असेल, भाजप असेल, सगळे मित्रपक्ष एकत्र येऊन घर टू घर जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि घर टू घर जाणाऱ्याची ताकद ही फक्त महायुतीची आहे, समोरच्या कोणाचीही नाही. आणि आजच्या त्या गर्दीवरनं आपल्या लक्षात आलं असेल, हा फक्त दोन जिल्हा परिषद गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा कार्यकर कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, याच्यामध्ये आपण मतदार बोलवलेला नाही. दोन जिल्हा परिषद गटांनी जर ठरवलं की सभा करायची तर परवा जी कॉर्नर सभा रत्नागिरीमध्ये झाली त्याच्या चौपट सभा दादा या दोन्ही मतदारसंघामध्ये होऊ शकते. विनंती संकल्प केला होता की या तालुक्यातल्या दहा हजार महिलांना तीर्थक्षेत्राची सफर करायची. खरं तर मला पहिल्यांदा कठीण वाटलं, कारण दोन तीन दिवसाची ती ट्रिप होती, पण या महिला भगिनींनी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की या तालुक्यातल्या जवळजवळ दहा हजार महिला तीर्थक्षेत्रासाठी जाऊन आल्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्या सोबत राबवला असेल. सी आर पींची संख्या या जिल्ह्यामधल्या चव्हाण साहेब सी आर पींची संख्या दोन हजार चारशे छेचाळीस आहे. आणि मी एकदा सगळ्या सी आर पीना बोलवलं होतं आणि सी आर पीना मी विचारलं की तुमच्या नक्की अडीअडचणी काय आहेत, तरी पहिली अडचण सांगितली होती की आमचा पगार तीन हजार रुपये आहे, तो शासनानं आता सहा हजार रुपये केला. रिव्हॉल्व्हिंग फंड जो पंधरा हजार रुपये होता तो आम्ही तीस हजार रुपये केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चारशे महिला जिल्ह्यातनं आलेल्या होत्या. मी त्यांना विचारलं की स्वतःचा मोबाईल आपल्याकडे किती महिला भगिनींकडे आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, साठ टक्के महिलांनी हात वर करून सांगितलं की हा मोबाईल जो आहे हा आमचा स्वतःचा नाही, आम्ही मुलाचा मोबाईलवरनं ॲप डाउनलोड करून काम करतो, आम्ही वडिलांच्या मोबाईलवरनं हे सगळं काम करतो, नवऱ्याच्या मोबाईलवरनं काम करतो. आणि म्हणून महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यानं डी पी सीमधनं तीन कोटी रुपये खर्च करून माझ्या दोन हजार सहाशे महिलांना मोफत मोबाईल देण्याचं काम केलं. ती प्रोसेस सुरू आहे. मार्च मार्च एंड असल्यामुळं काही महिलांनाच तो मोबाईल मिळाला आहे, पण या दोन महिन्यामध्ये तो देखील मोबाईल प्रत्येकाला मिळणार आहे. आणि म्हणून महिलांसाठी फार मोठं काम या संपूर्ण परिसरामध्ये झालेलं आहे. आणि हा तालुका महाराष्ट्रातला पहिला असा तालुका आणि हा तालुका महाराष्ट्रातला पहिला असा तालुका आहे की ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय ग्रामसंघाचं कार्यालय आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय बचत गटाचं विक्री केंद्र आम्ही बांधलेलं आहे आणि त्याचा केंद्रबिंदू फक्त आणि फक्त महिला भगिनी आहेत, हे देखील माझ्या बसलेल्या सगळ्या महिलांना माहिती आहे. या जयगड परिसरामध्ये देखील आपण म्हणतो की कोकणातली लोक रोजगारीकडे वळत नाही, म्हणजे स्वयंरोजगाराकडे वळत नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे कोतवड्यातलाच एक जिल्हा परिषद गट आहे, ज्या जिल्हा परिषद गटामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा धाडस केलं आणि स्वतःची हाऊसबोट असावी आणि ती बचत गटाच्या माध्यमातून चालवावी यासाठी महाराष्ट्रातलं पहिलं धाडस करणारा माझा जिल्हा परिषद गट आहे. आणि जवळजवळ ऐंशी लाख रुपये आम्ही या बचत गटाला दिले. आज ती हाऊसबोट तयार होते. आचारसंहिता संपल्यानंतर महाराष्ट्रातली महिला बचत गटानं चालवणारी पहिली हाऊसबोट जर कुठं असणार आहे तर ती माझ्या कोतोडा जिल्हा परिषद गटामध्ये असणार आहे, वाटद जिल्हा परिषद गटामध्ये असणार आहे. आणि म्हणून या सगळ्या बचत गटाच्या ज्या काही योजना आहेत या प्रामाणिकपणानं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे करतोय. आणि साहेब अजून एक आम्ही महिलांसाठी प्रयत्न केला की महिलांसाठी आपण जसं बचत भवन बांधलं सिंधुदुर्गामध्ये, तसं आम्ही बचत गटाचा मॉल करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला साहेब त्याच्यामध्ये एवढं यश आलं, आता दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये ते काम चालू आहे, पण भविष्यामध्ये दहा हजार स्क्वेअर फीटचा देखील बचत गटाचा मॉल त्याचं काम सुरू झालंय रत्नागिरीमध्ये. त्याच्यामुळे जे उत्पादन बचत गटाच्या माध्यमातून होतं त्याला वेगळी बाजारपेठ मिळावी आणि त्यांना मार्केटिंगचा कुठचाही त्रास होऊ नये यासाठी या जिल्ह्यामध्ये पहिला जो पुढाकार घेतला तो या रत्नागिरी तालुक्याने घेतला. म्हणूनच प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आज ग्रामसंघाचं कार्यालय आहे, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये बचत गटाचं विक्री केंद्र झालेलं आहे. आज या जिल्हा परिषद गटाला अजून एक रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. इथनं बरोबर सहा किलोमीटरवर आपल्या तळ कोकणातलं पहिलं प्राणी संग्रहालय शंभर कोटी रुपये खर्च करून याच परिसरामध्ये होतंय. ज्यावेळी मला त्याचा भूमिपूजनाचा योग आला, एक पत्र माझ्याकडे आलं. त्या दिवशी बहुतेक प्रकाश साळवी साहेब तुम्ही व्यासपीठावर होता, राजू साळवी देखील व्यासपीठावर होत्या आणि काही जे आपले हितचिंतक आहेत त्यांनी मला पत्र लिहिलं, आता तुम्ही प्राणी संग्रहालयामध्ये प्राणी आणल्यानंतर आमच्या जीविताला धोका निर्माण होणार आहे, त्याच्यानंतर आमच्या जनावरांना धोका निर्माण होणार आहे. मी त्यांना सांगितलं की ही जी जनावरं आहेत ही जनावरं त्या कॅम्पसच्या बाहेर येणार नाही अशा पद्धतीची यंत्रणा केलेली असते, त्याच्यामुळे त्याचा धोका अजिबात होणार नाही. परंतु आपली जर इच्छा असेल तर काही जी जनावरं राजकीय जनावरं आहेत जी अतिशय फार मोठ्या पद्धतीनं उधळत आहेत त्यांना तिथं ठेवण्याची जबाबदारी प्रकाश शेठ त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली होती. म्हणून हा जो काही गैरसमज या परिसरामध्ये पसरवला जातोय की प्राणी संग्रहालय झाल्यानंतर प्राणी संग्रहालयामुळं आपल्याला काहीतरी धोका निर्माण होणार आहे, प्रकल्पाच्या बाबतीमध्ये प्रदूषण होऊ नये मी समजू शकतो. गणपतीला कुठं टॉयलेट बांधायचा आपण निर्णय घेतला तिथं देखील काही लोक विरोध करतात. मला असं वाटतं की आपण या सगळ्यामध्ये सकारात्मक दृष्टीनं बघितलं पाहिजे. आज या परिसरामध्ये जिंदालसारखा प्रोजेक्ट आहे, तिथं उपस्थित आहेत बारा बौद्धवाड्यांचे अध्यक्ष. भाई तुम्हाला देखील मला एक विनंती करायची आहे की संविधान बदलणार अशा पद्धतीचा अपप्रचार समोरच्यांकडनं केला जातोय.
पण तुम्ही अभ्यासू आहात, तुमचं अनेक वेळा मी भाषण ऐकलेलं आहे, तुमच्या या सगळ्या क्षेत्रावर अभ्यास आहे. पण मागच्या काँग्रेसच्या कालावधीमध्ये ऐंशी कोणी केली हे देखील आपण सांगितलं पाहिजे. ती काँग्रेसवाल्यांनी केली आहे, ती नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली नाही हे देखील सांगितलं पाहिजे. आणि राजीव गांधींचं एक यूट्यूबवरचं भाषण आहे देखील सांगितलं पाहिजे. आणि राजीव गांधींचं एक यूट्यूबवरचं भाषण आहे ते देखील सगळ्या लोकांना ऐकवलं पाहिजे की संविधान बदलण्याची जर वेळ आली तर ते संविधान काँग्रेसवालेच बदलणार आहेत, अशा पद्धतीचं भाषण माजी पंतप्रधान स्वतः राजीव गांधींनी केलेलं आहे. आणि म्हणून फार मोठ्या पद्धतीनं जो गैरसमज पसरवत आहे तो आपण दूर केला पाहिजे. आज राणेसाहेब इथे मुस्लिम बांधव देखील मोठ्या संख्येनं आलेला आहे. या परिसरामध्ये मुस्लिम बांधव देखील राहतात. मला मुस्लिम बांधवांना देखील विनंती करायची आहे की गेली वीस वर्ष काम करत असताना कोण कुठच्या जातीचा आहे, कोण कुठच्या धर्माचा आहे असं समजून मी अजिबात काम केलेलं नाही. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हे लोकसभेमध्ये जाणं ही आपल्या सगळ्यांची जरूरत आहे. आणि म्हणून मुस्लिम बांधवांना देखील विनंती करायची आहे की गैरसमजाला बळी न पडता एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये ज्यावेळी वंदनीय बाळासाहेबांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं, जसे राणेसाहेब त्या खात्या त्या मंत्रा मंत्रालयामध्ये मंत्री होते, तसे साबीर शेख नावाचे देखील मुस्लिम समाजाचे मंत्री एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवमध्ये होते. त्याच्यामुळे जात दा धर्म पंथ मानणारे आम्ही कोणी नाही आणि कुठच्याही धर्माला त्रास होईल असं कोणी आजपर्यंत आम्ही केलेलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुस्लिम धर्मियांनी देखील जे काही गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करत या संपूर्ण हे मतदान तर होईलच, पण तिकडं असलेलं मतदान देखील आपल्याला मिळू शकतं, एवढी ताकद व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींमध्ये आहे. आणि म्हणून सतीश शेठ कोतवड्यात तुम्ही आमचे सगळे पदाधिकारी एक दिलानं काम करताय. कोतवड्यामध्ये तारक देखील इथं आलेला आहे, तो देखील तुमच्यासोबत काम करतोय. त्या सगळ्यांनी जर एकत्र काम केलं, म्हणजे साधं जर उदाहरण द्यायचं झालं, आज उमेश कुलकर्णी व्यासपीठावर आहे. उमेशजी धामणसे फक्त एक गाव घ्या आणि तुम्ही आणि आम्ही एकत्र आलो तर धामणसे गावाची परिस्थिती काय होईल? काय होईल? म्हणजे अकराशे मतदान जर झालं तर एक हजार मतं आपल्याला मिळू शकतात. राईमध्ये काय होईल? राईमध्ये तर समोर दहा मतं देखील कोणाला मिळणार नाहीत. कोतवड्यामध्ये तारक आणि तुम्ही जर एकत्र आले तर समोरच्याला दोनशे मतं पडणार नाहीत. वाटदमध्ये भाजप आणि आपण सगळे एकत्र आलो तर समोरच्याला शंभर मतं देखील पडणार नाहीत. परंतु मानसिकता आपण सगळ्यांनी बदलली पाहिजे. मी मगाशी देखील बोलत असताना काही पदाधिकाऱ्यांना सांगितलं आणि काल तर चिपळूणमध्ये जाहीरपणानं सांगितलं की कोणाच्या गळ्यामध्ये कुठचा मफलर आहे, कोणाच्या पक्षाची ताकद किती आहे, याच्यापेक्षा नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. जे राणे साहेबांना आपण मत घालाल ते नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. हे भान आपण डोळ्यासमोर ठेवून सगळ्यांनी काम करावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला त्याबद्दल या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खरोखर खूप.